अंगी भरोनिया प्रेम. आहे की नाही? किती प्रेम होतं कृष्णाला. गवळियाची ताक फिरे आणि काय पोरं ते चांगली. किती प्रेम होतं प्रभू रामचंद्रांना वान्यराबद्दल. आहे की नाही? प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
बोल
बजरंग बली हनुमान की जय.
हा, हेच प्रेम वारकऱ्यात. तुम्ही थोडे भजने असा, जादा असा, गायक असा, कीर्तनकार असा, माझ्याबद्दल तुम्हाला प्रेम असावं आणि तुमच्याबद्दल सुद्धा प्रेम असावं. आमच्यात एक गाय होती बघा, सकाळी 2-2.5 लिटर दूध द्यायची, इतकं सुंदर दूध द्यायची. पण त्या गायला वाईट सवय कोणची, धार होत आलं की धार काढणाऱ्याच्या अंगावर पडायची. असल्या गायी भजनात नसाव्या. अंगी अंगी भरोनिया
प्रेम.
What is the love? प्रेम म्हणजे काय आहे? निस्वार्थ भावनेनं एकमेकाला बघणं. हा, कळलं का? किती प्रेम निस्वार्थ. कृपा कटाक्ष न्याळी.
आपुले पती बैसविले. बाप रखुमा देवी वरून.
भक्ताची ढोले. हरिभक्ती परायण.
गैनाथ महाराजांचं किती भाग्य हवं. माझ्या पांडुरंगाच्या वारकरी मंदिराचे अध्यक्ष आहेत महाराज. का? नजरेमध्ये त्यांच्या सिद्धी आहे. हा तप नजरेचं तप आहे, माझं वाचेचं तप आहे, तुमचं बोटाचं तप आहे, तुमचं कंठाचं तप आहे. मग येतं हो. उगं कोण कोणाला मोठेपण द्यायला? हा, कळलं का? जीवनामध्ये जे तप आहे ना, तपाचे सामर्थ्य तपनी
चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे.
कळलं का? उगं कोणालाही मोठे पणा मिळत नाही, लक्षात घ्या. आज संस्थानी वारकरी, संस्थानिक वारकऱ्याचं ठिकाण म्हणजे औसेकर महाराज. कळलं? हा, म्हणून करता मला आदर आहे, पहिल्यापासूनच आदर आहे. हा, म्हणून जीवनामध्ये जो आनंद आहे, जे सुख आहे ना, ते कायम टिकवण्याकरता वारकऱ्याबद्दल प्रेम असलं पाहिजे. महाराज सांगता, देवा काही कर, एक दोन नव 65 गावाला तुकोबारायांची जागिरी होती. किती? 65 गावाला, है की नाही? 6व्या शतकामध्ये राष्ट्रकूट नावाच्या राजानं बायकोच्या आठवणीसाठी अजंठा वेरूळ लेणी बांधली. कशासाठी? बायकोच्या आठवणीसाठी. शहाजहान राजा मुस्लिम होता, मुसलमान यवन राजा. बायकोचं नाव होतं मुमताज. तिच्या आठवणीसाठी यमुनेच्या काठी आग्र्याला ताजमहाल बांधला. याला म्हणते ती बायकोची आठवण. आपलं वेगळं आहे, आपलं घरकुल सुद्धा नीट नाही हवं. बाथरूम उघड, पत्र निघाल्यालं, घरावर कोंबड्या, दरवाज्यात शिळीची पिली, ऐन अंगणात काळं लिकरू तसलं. हे एक सांगतो, अंगावर कपडा चांगला असावा आणि घर चांगला असावा. तुमचा चेहरा कसला बी असू द्या, अंग भरून कपडा असावा. कळलं का? येड्याने उघडं हिंडून येऊ. माझं कीर्तन कसं आहे? रंग माझा वेगळा. दीपा चांगली आहे बघा त्यातली. सगळ्यात किरसुनी ती श्वेता आहे आणि हलकट आहे ती सौंदर्या मॅडम. सगळ्या मालिकेला इस्तू लावून ठेवला तिनं. ब्युटिफुल कशाची बस हो ग.
माणसाचा स्वभाव गोड असावा. अंगी भरोनिया प्रेम.
प्रेम.
हो, प्रेम असावं, अंतकरणामध्ये भाव असावा, मग देव येतो. श्रीकृष्णाच्या घरी 9 लाख गायी होत्या गोकुळात नंदबाबाला. किती? 9 लाख. राधेच्या घरी 33 लाख होत्या. कोण श्रीमंत आहे?
राधे.
राधा 33 लाख गायी हो. उगं कोण कोणाच्या मागं लागतंय अहो, कळलं का? महिला मंडळ तुमच्या पाया पडतो. नवीन सून आली, तिला प्रेम लावीत बसू नका. सगळा कारभार तिच्या अंगावर फेका. किल्ल्या छल्ला सगळंच अंगावर फेकायचं आणि तिला म्हणायचं गावात सप्ताह चालू आहे, मी तिकडं चालले पारायणाला. तुम्ही सगळं गबाळ तिला देऊन बघा, एक दिवस सुद्धा तुमची सून माहेरचं नाव घ्यायची नाही. ह्या बाया गावगाव बोंबलते त्या, आमची सून आतनं लांबी होती. आ तुझंच पोरग मुलकाचा आकडो आहे आणि काय लांबी होती ग? प्रेम द्या, प्रेम घ्या. आला का? हा, प्रेम द्या, प्रेम घ्या. एक सासू सुनाला सारखं म्हणायची व नीट वागा येत नाही का? आईबापानं असं शिकवलं का? आमच्या टायमाला असं नव्हतं रे बाबा. ती सून कंटाळून गेली. सून कंटाळून. माणूस अन्नामुळं खराब होत नाही, बोलण्यानं होतो. सारखा अपमान केल्यावर कशाला अन्न पचत नाही. मग तिनं सासऱ्याच्या पाया पडली, मामा आत्या मला रोज काय म्हणत्यात, नीट वागा येत नाही का? आईबापानं असं शिकवलं का? आमच्या टायमाला असलं नव्हतं. ती म्हणला, सासरा म्हणला एवढंच म्हणते ना, तू मनाच म्हणला उद्या आम्ही नीट वागो वाईट वागो, आमच्या टायमाला काय बी असो, तुमच्या टायमाला कसं का असं ना, आम्हाला काय घेणं नाही, आम्ही पळून तर गेला ना एवढं म्हण. ऐसे वर माझा दावी वर्म जाणून परमार्थ करा, वर्म जाणून संसार करा. महिला मंडळ खूप पैसे बचत मध्ये टाका, बचत गट करा, खूप पैसे कमवावं. खात्यावर पैसे नसलं, जमीन इकली, बायको मेली, माणूस उदास होतो आहो. हां, मी म्हणलं एक जणाला म्हणलं चला कीर्तनाला, आपण येत नसतो म्हणलं. मी म्हणलं पोथीला चला, आपण येतच नाही म्हणलं. मी देवाला चला, आपण येत नाही म्हणलं. मी म्हणलं बासनाला चला, आपण येत नाही म्हणला. मी दिंडीला चला, आपण येत नसतो. मग मी निब्बर विचारलं का बरं येत नाही? ह्या का बुवा म्हणला, चित्री मेल्यापासून मला कुठे जावं वाटत नाही. मी ह्याला चित्री कुठली आणून देऊ? आमची बायको ॲडमिट केली मी दवाखान्यात, 1.5 महिना काय खातच नव्हती, मराय टिकली. मला तिनं दागिनं, पासबुक, जवळची रक्कम, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातली जुडवी माझ्या अंगावर टाकली. मला म्हणले आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, मी जाणार. मुलींना दोन्ही नीट शिकवा, पोराचं कॉलेज करा, सून चांगली करा, तुम्ही लांब लांब कीर्तनाला जाऊ नका. मी आता एवढं टळाटळा बोलतो का? माझ्या दोन्ही डोळ्यातून गंगा यमुना वाहायला लागले आहो. हो, प्रेम ते प्रेम असतं. एवढं सगळं अंगावर फेकलं, मला नाही का रडू येणार? पुन्हा रागवलं मी, असं एक लगावीन तुझ्या गाल, जर तू माझ्या आधी मेली, याद राख म्हणलं, तू मेली की तुझ्या पैशाला मी बी मारणार. अजून माझी बायको हाय अहो. अहो घरात लक्ष्मी का राहत नाही? तुम्ही बायकाला नाही ती बोलता हो. हो, आणि बायाने बी बोलू नये बघा. काय काय बाया वाईट गुणाच्या त्या, कसं सांगतो, माफी मागून सांगतो. एक बाईनं सरळ रस्त्यावर शिव्या द्यायली. हो, ती एक बाई मला म्हणली, माझ्यासमोर म्हणली, अहो जसं बाशिंगाचं कोळसं केलं, वैरीसारखा मारतो, त्याच्या हाताला नाग चावावा. एक सांगतो, कोणाचा का नवरा असेना गरीब असतो. आणि दुसरं एक लिहून ठेवा महिला मंडळ, हा साप म्हणून धाकला, नवरा म्हणून आपला.
म्हणून करता अंगी भरोनिया प्रेम. हे एवढं सगळं का सांगितलं? भजनाचं संसाराचं प्रेम असलंच पाहिजे. हा, कळलं का? सगळं प्रेम असलं पाहिजे. हा, प्रेम असलं पाहिजे, त्याशिवाय मिळत नाही. म्हणून तुकोबाराय देवाला सांगता, देवा दुसरं काय मागत नाही, हे दुसऱ्या चरणात आहे. ऐसे द्यावे काही दान, ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. असं एक दान द्या, मी तुम्हाला शरण आलो. काय दान द्या? हेची दान दे का देवा तुझा विसर. हेची दान दे का देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझे सर्व. हा, काय मागितलं देवाला? लहानपण दे का देवा मुंगी साखरे, मागण्याचे मागू दे, मागण्याचे मागू दे,
मागण्याचे मागू दे,
भक्ती त्यांची सेवा,
त्यांची सेवा,
त्यांची सेवा,
त्यांची सेवा.
काय गुणे दया मागणे ते मागो देवा, करो भक्ती त्यांची सेवा. गणपतीची सेवा करा, महादेवाची करा, पांडुरंगाची करा, तुळजाभवानीची करा, मारुती महाराजांची करा, आवशेकर महाराजांची सेवा करा. सेवा त्यावडे उच्चारावे नाम, भेदाभेद काम निवारून. कोणाची सेवा करा, नाही जमलं आईबापाची सेवा करा. तया पुंडलिके केला उपकार आणि फेडावया भार पृथ्वीचा. तशी सेवेचा भाव कोणी मांडला माहिती आहे का? संत शिरोमणी रोहिदासांनी. आई वडील थकलं होतं, पाळण्यात टाकलं, शिंडी राखत होती पहिली पुरुष मंडळी. मग तिचा चपल्या शिवाचा व्यवसाय त्यांचा. आणि मग आईवडिलाला पाळण्यात टाकल्या, त्याला दोरखंड बांधलं, दोरखंड, आणि त्याची गाठ शिंडीला बांधली. असं हल्ले की पाळणा हलायचा. आईबाप त्यात होती. ह्याला म्हणायचं मातृदेवो भव पितृदेवो भव. हा सेवा श्रावणानं केली, दशरथाचा बाण लागला, बिगर पाणी पिता दोघं बी मेली. दशरथाला शाप दिला, दशरथाला 4 मुलं झाली, राम लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न. कळलं का? म्हणून काय मागायचं आहे देवाला? देवा हेच मागणं दे. काय मागावं? मी एकादशी व्रत घडू दे, आहे की नाही? व्रत एकादशी करीन उपवासी आणि गाईन
हरनिशी मुखीना.
ज्याला जमीन आहे त्यानं सोमवार करावा, आणि जी वारकरी आहे त्यांनी एकादश करावी. साधं गणित आहे की नाही? माळ घातलेली तिला हात कधी लावू नये, जरी जत्रा मोठी असली तरी. माळ ठेवावी गळ्यात, कळलं का? बरीच लोक उदास होते ते, महाराज हो महाराज. म्हणलं का 4-5 वर्ष झालं माळ घातल्या पण करमत नाही, म्हणजे खाऊ वाटायला. गायबान्याचा उठ नाही चाल. हा अरे का देवाचं नाव घेतो ना आपण, म्हणून तिसऱ्या चरणात सुद्धा तुकोबाराय सांगतात,
संताची ये पायी ओ संताची ये पायी ओ संताची पायी, संताची पायी, संताची पायी, ओ संताची पायी, ओ संताची पायी.